मुन्नार केरळ राज्यातील हे पर्यटन ठिकाण आहे. मुन्नार हे हिल स्टेशन आहे. डोंगरदऱ्यांच्या पर्वतरांगाच्या पहाडांमध्ये वसलेलं हे मुन्नार हे हिल स्टेशन आहे. आज आम्ही मुन्नारला कालपासून भेट दिलेली आहे. वाटेमध्ये सर्व मुन्नारचे अनेक पॉईंट बघितलेले आहेत आणि आज आम्ही ह्या हिल स्टेशनच्या टॉपवर आहोत आणि हे चहाचे मळे आहेत. अतिशय नयनरम्य देखावा तयार झालेला आहे चहाच्या मळ्यामुळे. हिरवे हिरवे गार गालीचे हरितृणांच्या मुखमालीचे या सुंदर मखमालीवरती फुलराणी ही खेळत होती. ही जी एक कुसुमाग्रजांची जी कविता आहे ती कविता पाहिल्यानंतर, ऐकल्यानंतर जो फील येत होता तो अनुभव आज आम्हाला या ठिकाणी प्रत्यक्ष पाहायला मिळाला. या ठिकाणी पावसाचे ढग सगळीकडे विखुरलेले आहेत, ढग ढग धावत आहेत, त्या ढगात आम्ही आहोत. पाऊस पडत आहे, मधून जाणारा हा रस्ता रहदारीचा आहे. अनेक पर्यटकांनी येतात जातात आणि तुम्ही पाहून घ्या, एक उंच असा पहाड आहे, त्या पहाडावरची झाडं, तो ढग आणि कॉफीचे चहाचे मळे, इथला सुंदर देखावा तुमच्या मनाला नक्की नक्की आनंद देऊन जाणार. इतका अविस्मरणीय असा अनुभव आम्हाला या ठिकाणी अनुभवतोय. एक लकीली या ठिकाणी क्लायमेट सुद्धा चेंज झालेला आहे, कारण आम्ही चव्वेचाळीस पंचेचाळीस अंश टेम्परेचरमधून आलेलो आहोत सोलापूर जिल्ह्यातून आणि तिथून इथं आल्यानंतर इथलं टेम्परेचर एकदम लो झालेलं आहे. पाऊस पडत आहे आणि हिरवं हिरवं जे बघायला मिळत नव्हतं ते आता पाहायला मिळायला लागलेलं आहे. त्यामुळे इथं हलू वाटत नाही, इतका सुंदर देखावा आहे. म्हणजे पृथ्वीवरचं स्वर्ग म्हणावं म्हणजे हे मुन्नार आहे केरळ राज्यातील. आणि पर्यटनाचा चांगला विकास या केरळ राज्याने केलेला आहे, चांगल्या फॅसिलिटी दिलेल्या आहेत. आणि तुम्ही जर पर्यटनाला आला तर मुन्नारमध्ये कमीत कमी दोन ते तीन दिवसाचा स्टे करावा, अशा प्रकारचं तुम्ही पर्यटन नियोजन करा. आज आम्हाला खूप आनंद झालेला आहे. आम्ही सर्व फॅमिली मिळून आलेलो आहोत आणि हे जर पाहिल्यानंतर तुमचं मन थक्क झाल्याशिवाय राहणार नाही असं मला या ठिकाणी वाटतं. धन्यवाद.